साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहण्याचे त्या ठिकाणी आपल्याला दाखवून दिलेले आणि या साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे आपला सर्वसामान्य मतदार होता आपण सर्वसामान्य कार्यकर्ते ही मलिदा गंग नसून सर्वसामान्य कार्यकर्त्यांची बळी साहेबांच्या पाठीमागे उभी राहिली आणि त्यातून हा विजय साकार झाला आणि माझा वर्ग शहरी भाग असेल ग्रामीण भाग असेल या सर्वच मतदारांनी मतदान हे निवडणूक कृषीची आणि ही हातात घेतलेली निवडणूक होती त्याच्यामुळं आमच्या सुप्रियाताय यांना एक लाख नऊ हजार मतांनी मताधिक्य येणारे आमच्या या परिसरात सगळ्या मतदारसंघातील सर्व आमची बोरगरी जनता शहरी भागातील आमचे मित्र मिळणारी इतर काय प्रतिक्रिया आहे ही सर्वसामान्यांनी घेतलेली हातात निवडणूक होती आदरणीय साहेबांच्याबद्दल असणारे निष्ठा ही यातनं आम्ही व्यक्त केलेली आहे तिथून पुढं प्रत्येक इलेक्शनला काय जे साहेब आदेश देतील त्याप्रमाणे आमचा शब्द हा पाळला जाईल सोमेश्वर प्रिंसकुशीतून सर्व जनतेचे जे, सर्व मायबाप मतदारबंधूंचे आम्ही आभार मानतो एक पुढ्या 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 निवडणुकीच्या पहिल्या दिवसापासून सुप्रियांनी आणि स्थानिक तालुक्यातल्या मताधिकाऱ्यांनी जे कष्ट घेतले जे फिरले गावोगावी पोचवून साहेबांनी सांगितलेला विचार त्या ठिकाणी जनतेसमोर मांडण्यात सुप्रियताना जे यश आलं त्या यशाची एक पावती म्हणून आणि तालुक्यातल्याच नव्हे तर अख्ख्या मतदारसंघातल्या जनतेनेच हातात घेतलेल्या निवडणुकीमध्ये सुप्रिय सारख्या उमेदवाराला लाखोच्या लीडनी इथं जनतेने निवडून दिले हा सामान्य जनतेचा एकदम जल्लोष असा झालेला विजय जल्लोषात झालेला विजय या ठिकाणी जनतेने किंवा ज्या लोकांनी कष्ट घेतले या साहेबांच्या पक्षाच्या विचारांनी चालण्याची जी काही लोकांनी घेतलेली भूमिका त्याबद्दल तालुक्यातल्या तमाम जनतेचं या ठिकाणी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या यांच्या वतीनं मी सगळे तमाम सामान्य जनतेचं जाहीर असा आभार मानतो आपली काय प्रतिक्रिया आज प्रथम तर मी यांचा अभिनंदन करतो की ते एक लाख नऊ हजार मताने निवडून आल्या तर ही निवडणूक खरं तर ही निवडणूक ही कोणत्याही पक्षाविरुद्ध नव्हती तर भाजपनं जे केलेली हुकुमशाही दडपशाही आणि संविधान बदलण्यासाठी जी त्यांनी मार्गक्रमण करत होते ती संविधान बदलण्यासाठी जे काम करत होते त्याला खूप मोठी चपराक चा, चा, चपरक सर्वसामान्य लोकांना दिलेली आहे संविधान वाचवण्यासाठी ही लढाई सर्वसामान्य जनतेने आपल्या हातात घेऊन पवारसाहेबांना भक्कम साथ दिली त्या सर्व मतदारांचे मी प्रथमता मी आभार व्यक्त करतो ही निवडणूक जिंकण्यासाठी ज्या ज्या लोकांनी मतदार असतील पदाधिकारी असतील त्या लोक ज्या ज्या लोकांनी मदत केली त्यांचं सर्वांचं आभार व्यक्त करतो धन्यवाद नंट ज्या